हाय सगळ्यांना शुभ दुपार. सगळ्या पिशव्या धुवून टाकल्यात स्वच्छ, वाळल्या. चाललोय रानात घेऊन, अशा वाळवून ठेवल्यात. बापूंनी मकवान पण आणून टाकले, इकडं वजं आणून ठेवलंय. तर गुरांना एकदा खाया टाकायचं, जायचं रानात. पोरं शाळेतून आली, सगळं झालं, जेवण केलं. अण्णा जेवायचं झालं का? होय र, ते जेवतोय. जेवायचं झालं? जेवायचं झालं का? त्यांना दोघाला घेऊन जायचंय. काय म्हणतात बघते. चला की रे, कसं होऊ लागायला. थांब, आम्ही चाललोय म्हण.
जा मामा
नाही यायचा
नाही मम्मी नाही जाणार.
काय? आता शाळेतून आले तर पिक्चरच बघित बसले. तो येते वैचू. चला मम्मीला म्हणा चल. मावशी म्हणते की उरक, तवर सगळं गोळा करते सुतळी ही. जा पळ. सांडलंय का सगळ्या घरातून? ज्ञानेश्वरी एकदा घर झाडून काढ सगळं चकाचक. एकदा घर झाडून काढ, लय लाल मुंग्या झाल्या हो.
हा काढते मी.
लगेच सगळं आवरून ठेव.
आवरते घर झाडून काढते करते.
चल बाळा, मम्मीला जा उरकायला लाव जा.
दरवाजा पटकन.
आणि तुला काय खायचंय ती घे सांग मम्मीला. नुसती वराटते ती. इतक्या आडू म्हणली तू इथून आता वय नको म्हणते. तर कोंबडा सकाळ सकाळ पहाटे चारावल्या चारावतो.
जेवायचं.
कॅरेट तर आधीच नेऊन ठेवली होती गाम्याला येते आता. अश्विनी काय आ तेच बघाय चालली या सुतुळीच. तिथं थोडीच इथं होती रानात. चुका पण सगळा खुडला आता, लय वाढला हात. आणि भेंडीला लयच भेंड्या लागल्या, नादच खुळा. हा का लयच वाढली सगळ्यात जास्त भेंडी बाका बाका. आणि त्या ह्या चुटुपुटूला पण लागल्यात आणि गवारीला पण लागली फुलं. आता गवारीला येते शेंगा, मिरचीला मिरच्या येत्या, मिरचीला पण फुलं लागले ते. आता ही रविवारी भाजी न्यायची उपटून, म्हणजे कोथिंबीर आणि ही चापूची भाजी फक्त राहिली आता. एवढी रविवारी न्यायच्यात आता मग झालं. मेथी होती थोडी, ती गेली जळूनच. हो का काय झालं तिला काय कळलंच नाही कशामुळं जळली काय अजून. आता इथं कुठंतरी सुतुळी होती आता. अगं इथं कुठं सुतुळी टाकली होती, आता कुठं गावायची. मम्मीचं उरकलं का? ए मम्मीला म्हणा उरक चल. चला आता ना काय बसायला लागू. मम्मीला बोलवाय म्हणलं एक बिस्किट आणि बागेल का?
ए जेवण करून घे.
जेव की बापू जेव बसल्यात. अश्विनी तुझा ते शर्ट हे घेऊन ये उरक.
बरोबर.
हा जाऊ तिथं थोडा वेळ हे करू आणि मी तिथं थोडा वेळ सावलीला बसली तरी काय अडचण नाही आपलं. जाऊन पोरं नाही येत, बसू ती घरीच आता.
जीवा तू येते का थांबते घरीच?
तिच्या मनाने बघ काय करायचंय ते.
उन्हात तिथे हे करण्यापेक्षा.
होय का?
काय करते?
यायचं यायचंय थांबायचंय?
हा हे घे तिला शर्ट, हे घेऊन ये, उरक चल लवकर, नका उशीर लावू. बापू आणि गोरडायला लागले की बंद करत नाही तर मी करते गोळा आता वर सगळं. सगळ्यांना पुढं पोरं नाही ती येणार नादावल्यात आता ते पिक्चर बघायला. मी किती वराडले तरी येणार नाही ते. बापूचं जेवायचं झालं, बापू जेवत होतं. कसं रानात गेल्यानंतर रानातलं काय काय चाललंय ते मी दाखवून. मस्त एवढ्या ह्या जागेत लईच गवत झाले, औषध मारावं लागणार आहे. असू द्या तर बाय सगळ्यांना.